नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पुण्यामध्ये प्रथमच फर्ग्युसन कॉलेजच्या प्रांगणामध्ये आपल्याला विश्व मराठी संमेलन आयोजित होताना पाहायला मिळतंय आणि आज या संमेलनाचं खरं तर शेवटचा दिवस आहे आणि आज आपल्यासाठी आपल्याकडे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक भव्य रथ असा मराठी भाषेचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर मराठा विभाग विभागाकडून महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी हा रथ जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. हे रथ ज्यांनी उभारलं ज्या असे आपल्यासोबत सर्व पदाधिकारी आहेत. सर, काय काय सांगाल, कशा पद्धतीने आपण या रथाची बांधणी नेमकी केलेली आहे?
अ, नमस्कार, मी शुभम हुलसुरे. अ, हा रथ अ, स- मुख्यतः सव्वीस जानेवारीला दादरमध्ये जो सव्वीस जानेवारीचा जो अ, कार्यक्रम असतो त्यासाठी खास बनवला गेला होता. याची संकल्पना आम्ही अ, तयार केली होती आणि अ, मराठी भाषा अ, ज्या सचिव आहेत, अपर सचिव महेशकर मॅडम, त्यांच्या अ, म्हणजे त्यांच्या काही सूचना घेऊन आणि मराठी भाषा संचालक जे देवकर सर आहेत, देवरे सर, त्यांच्या अ, संकल्पनेतून आम्ही हे अ, कलाकृती बनवण्याचं आम्ही हे केलं.
किती दिवस लागले साधारण ही कलाकृती करायला?
अ, साधारणतः याला बनवायला आपल्याला एक सहा ते सात दिवस लागले. ही संकल्पना अ, त्यांचं मुख्यतः मराठी भाषेत अभिजात मराठी भाषेचा जो लोगो आहे, जो नरेंद्र मोदी यांना आपण गिफ्ट केला होता ॲज महाराष्ट्राच्या, तर तो अ, त्याच्यामध्ये आपल्याला अ, दाखवण्यासाठी मुख्य उद्देश त्यांचा होता की याचा प्रसार झाला पाहिजे. मराठी अभिजात मराठी भाषा जो दर्जा आपल्या मराठी भाषेला भेटला आहे त्याचा प्रसार आपल्या रथामधून अ, प्रखरपणे दिसला पाहिजे असं त्यांनी सांगितलं होतं. मुख्यतः यांच्यावर जी पुस्तकं घेतली आहेत, आम्ही सदानंद मोरे जे आहेत तुकाराम महाराजांचे वंशज, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही अ, याच्यातली काही पुस्तकं निवडली आणि काही आमची जी संकल्पना डिझाईन बनवून आम्ही हे अप्रूव्ह करून आम्ही त्याची निर्मिती केली.
याच्या या रथावरती आपल्याला नाणेघाट देखील पाहायला मिळते आणि यासोबतच काही पुस्तकांची छबी देखील या रथावरती पाहायला मिळते. ह्या काय होतं यात?
मुख्यतः अ, मुख्यत्वे हे पुस्तकं जी आहेत ती मराठी भाषेत ज- अभिजात दर्जा भेटण्यासाठी मुख्यतः अ, प्रवाहात असणाऱ्या लेखकांचा, त्यांच्या लिहिलेल्या साहित्यांचा खूप महत्त्वाचा वाटा असतो.
अगदी.
त्या वाट्याला घेऊन म्हणजे तो पुस्तकांना घेऊन आपण त्याचा अ, एक प्रकारे माध्यम, माझ्याकडे जे माध्यम आहे त्या माध्यमातून मी कसं त्याला दाखवू शकतो म्हणून ही काही पुस्तकं अ, आपण त्याला निवडली होती. नाणेघाट शिलालेख हा ब्राह्मी लिपीचा एक सर्वात जिवंत उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये सुरुवात मराठी भाषेची सुरुवात ब्राह्मी लिपीच्या माध्यमातून अ, पहिल्यांदा बखरेमध्ये पाहिली गेली आणि त्याच्यामुळे म- ब्राह्मी लिपी हा जो प्रकार आहे तो सामान्यांना त्याचा मराठी भाषेचा उगम हा कळला पाहिजे. अ, यासाठी आपण ब्राह्मी लिपीचं जे नाणेघाटचा शिलालेख आहे त्याला इथं ॲज अ व्हिज्युअलाइज करण्यासाठी आपण ते पार्ट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण अ, राजमुद्राही तिथे अ, ठेवली आहे, जी अ, छत्रपतींच्या काळातली अ, एक अ, मराठीसाठी मराठीची राजमुद्रा, म्हणजे म- आपला रा- रा- राजा मराठी भाषेवरती जी ब्राह्मी लिपी आहे, त्याच्यानंतर जी अ, राजांची राजमुद्रा आहे त्याच्यामध्ये प्रखरतेने मराठीचं प्रदर्शन होतं.
ओके.
अ, ते जे उभारण्यात आलेलं आहे त्याला काय म्हणावं आणि ते कशाचं प्रतीक आहे नेमकं?
एक्झॅक्ट तुम्ही ते अ, दीपमाळचं म्हणताय?
हा, राईट.
हां, दीपमाळ ही मराठी अ, अ, आपलं जे सांप्रदायिकता आहे किंवा देव मंदिरांचे प्रतिष्ठान आहे, ते मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दीपमाळ असते. तर मराठीला आपण तोच आरसा म्हणून पाहतोय. एक मंदिरच आहे आपल्यासाठी. माते आपली मातृभाषा ही कायमस्वरूपीची आपली अ, काय म्हणतात, आई आई आपण जोप जोपासतो त्याला देवी आपण म्हणू शकतो, दैवाची उपमा आहे.
अगदी.
तर त्या अ, प्र- प्रकर्षाने आपण गडकिल्ल्यांचा तटबंदी आणि दीपमाळ याचा उल्लेख तिथे केला होता.
नक्कीच, अगदी सुरेख असं अ, जे भव्य रथ आपल्याला या ठिकाणी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये पाहायला मिळते. खरं तर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर एक भव्य रथ आपल्याला या ठिकाणी उभारल्याचं पाहायला मिळतंय, ज्याच्या बाजूने आपल्याला गडांची, अ, गडकोटच्या बाजूने जे काही अ, हे असतात आणि या ठिकाणी सगळी पुस्तकं आपल्याला लावल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र भाषा विभागाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा भव्य रथ जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. खरं तर सव्वीस जानेवारीलाच अ, खरं तर हा रथ जो आहे तो मुंबईमध्ये उभारण्यात आला होता आणि त्यानंतर विश्व संमेलनात देखील हा रथ आता आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.